नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल sandgyachi sukhi bhaji कशी करायची ते पाहणार आहोत. आज आपण मटकीच्या सांडग्याची ही भाजी पाहतोय. तर मटकीचे सांडगे कसे करायचे, अगदी पारंपरिक पद्धतीने कसे करायचे याची रेसिपी मी तुम्हाला या अगोदर दाखवलेली आहे, 2 वेळा दाखवलेली आहे. एकदा शॉर्ट मध्ये दाखवलेली आहे, एकदा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला डिटेल मध्ये दाखवलेला आहे. तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवरती उन्हाळी वाळवण रेसिपी मध्ये पाहू शकता. एकदम चवीला भन्नाट लागणारी आणि उन्हाळा चालू असला की आपल्याला भाज्याची कमतरताही होतेच, त्यावेळेस अशा भाज्या उपयोगी येतात आणि वर्षभर एकदम खमंग खुसखुशीत असे सांडगे जर तुम्ही स्टोअर करून ठेवले तर वर्षभर याची भाजी तुम्ही करून खाऊ शकता. तर याच्या 2 पद्धती भाजी करण्याच्या आहेत. एक म्हणजे पातळ भाजी केली जाते, पातळ आमटी केली जाते आणि दुसरं म्हणजे कांदा घालून खमंग अशी sandgyachi sukhi bhaji केली जाते. तर आज मी तुम्हाला ही sandgyachi sukhi bhaji कशी करायची ते दाखवणार आहे. आंब्याचा सीझन आहे आणि त्याबरोबर तोंडी लावण्यासाठी ही sandgyachi sukhi bhaji केली जाते. एकदम भन्नाट कॉम्बिनेशन आहे, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. sandgyachi sukhi bhaji करण्यासाठी इथे मी 1 वाटी सांडगे घेतलेले आहेत आणि इथे मी 2 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा लसूण कोथिंबीरची पेस्ट, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, फोडणीसाठी तेल आणि इकडे आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरं, हळद, मीठ, तिखट. हे काळं तिखट आहे, तर आमच्या इकडे या सांडगे करण्यासाठी काळे तिखट वापरलं जातं. तुमच्याकडे जे वापरता तुम्ही ते वापरलं तरी चालेल. तर आपण हे सुरुवातीला सांडगे भाजून घेऊयात. गॅसवरती गरम करायला मी कढई ठेवली, यामध्ये अगदी चमचाभर तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हे सांडगे भाजून घ्यायचे आहे. थोडासा लालसर रंग येईपर्यंत हे सांडगे भाजून घ्यायचे, म्हणजे याची भाजी जी आहे ती खूप खमंग लागते, त्यासाठी अशा पद्धतीने हे सांडगे भाजून घेतले जातात. थोडेसे लालसर गुलाबी दिसायला लागले की आपल्याला हे सांडगे काढून घ्यायचे आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे चहू बाजूने हे सांडगे चांगले भाजले जातात.
तुम्ही पाहू शकताय सांडगे आपले भाजलेले आहेत, थोडासा लालसर असा रंग आलेला आहे. आता आपण हे सांडगे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सांडगे काढून घेतले की याच कढईमध्ये अगदी 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तर भाजी सुकी आहे त्यामुळे तेलाचा जास्त वापर करायचा नाही, तर अगदी थोडीशीच 2 चमचेच आपल्याला फक्त तेल वापरायचं आहे. आता सुरुवातीला आपण यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये लगेचच आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण घालूयात आलं लसणाची सॉरी कोथिंबीर आणि लसूण पेस्ट घालूयात. ही लसणाची पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आणि नंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढा कांदा छान खमंग भाजाल तेवढी या भाजीला चव खूप मस्त येते. त्यासाठी कांदा छान भाजणं गरजेचं आहे. छान लालसर गुलाबी रंग येईपर्यंत आपण हा कांदा भाजून घेऊया. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. यामध्ये सुरुवातीला थोडीशी हळद घालूया, नंतर चवीनुसार काळे तिखट किंवा तुमच्या आवडीनुसार, कारण काळे तिखट आपण थोडेसेच यामध्ये घालूयात, कारण सुरुवातीला आपण जेव्हा सांडगे करतो त्यावेळेस सुद्धा त्यामध्ये तिखट मीठ घातलं जातं, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखट मीठ घालू शकता. साधारण छोटा 1 चमचा मी घातलेला आहे 1 वाटी भाजीसाठी. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये तुरीची डाळ घालायची आहे. हे थोडंसं मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण पाणी घालूया. 1 वाटी सांडगा आहे तर साधारण 2 वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. आता या पाण्याला सुरुवातीला आपण उकळी काढून घेऊयात आणि नंतर आपल्याला यामध्ये सांडगा घालायचा आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगते, तर जेव्हा आपण सांडगा थंड पाण्यामध्ये घालतो त्यावेळेस तो सांडगा विरघळण्याची शक्यता असते, म्हणून पाण्याला उकळी आल्यानंतर, या फोडणीच्या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये सांडगा घातला जातो. तो छान असा दांडरून बसतो, म्हणजेच तो विरघळत नाही, असाच राहतो आणि मौसूद असा शिजला जातो गरम पाण्यात घातल्यामुळे. त्यासाठी अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आज आपण ही भाजी करतोय. यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि या पाण्याला उकळी काढून घेऊया.
पाण्याला खळखळ उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हे भाजून घेतलेले सांडगे घालूयात. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचंय आणि एक 5 मिनिटे छान ही सांडग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅस मीडियम किंवा बारीक ठेवा, म्हणजे छान मीडियम गॅसवरती हा सांडगा मऊ शिजतो. एक 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. सांडगा आपला चांगला शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि सुकी भाजी करण्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट लागतं. त्यासाठी इथे सांडगा जेवढा आहे त्याच्या डबल मी पाणी घातलं होतं, तुम्ही पाहू शकताय. सांडगाही छान शिजलेला आहे, त्याचबरोबर डाळ सुद्धा आपली छान शिजलेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजी छान लागते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इथे आपली मस्त अशी पारंपरिक पद्धतीची sandgyachi sukhi bhaji तयार झालेली आहे. मस्त वास येतोय. आता आपण गॅस बंद करूया. ही भाजी तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर खाऊ शकता, त्याचबरोबर डब्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. एकदम मस्त रेसिपी आहे. आणि आणखीन एक कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला, तर रस चपाती जेव्हा असते त्यावेळेस आवर्जून ही सांडग्याची भाजी केली जाते. तोंडी लावण्यासाठी भन्नाट लागते. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. तर ही सांडग्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.